उरलेल्या पोळ्या रोज फेकून देता का? मग थांबा, आज मी तुम्हाला दाखवते एक जबरदस्त उपाय. त्या उरलेल्या पोळ्यापासून बनवा असा केक जो खाल्ल्यावर कुणालाच कळणार नाही की हा पोळ्यांपासून बनला आहे. कमी खर्चात अगदी झटपट आणि चविष्ट केक. तर चला आजच्या सुपर टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे आपल्याला 2 पोळ्या घ्यायच्या आहे. तर पोळ्यांना आपल्याला एकदम छान अशा छोट्या छोट्या तुकडेमध्ये कट करायचं आहे. तर बघा, हाताच्या मदतीने आपल्याला एकदम छान असं याला तोडून घ्यायचं आहे. तर ह्या ज्या पोळ्या आहे ह्या रात्रीच्या उरलेल्या पोळ्या आहे, त्याच पोळ्याचा मी इथे यूज केलेला आहे. तुम्ही इथे ताज्या पोळ्यांचा सुद्धा यूज करू शकता. तर बघा, पोळ्यांना आपल्याला एकदम छान असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान असं कट करून घेतलेलं आहे. आता मी इथे एक साफसुथरं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला याला यात टाकायचं आहे आणि याला एकदम छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला याला एकदम दरदरं असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन हलकासा गरम झाला की आपल्याला हे दरदरं करून घेतलेलं मिश्रण यात टाकायचं आहे आणि आपल्याला याला हलकंसं रोस्ट करायचं आहे. तर बघा, गॅसच्या मीडियम फ्लेमवर त्याला एकदम छान असं आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे. आता आपण यात टाकणार आहोत 1 चमचा तूप. तूप टाकल्याच्या नंतर आपल्याला याला पुन्हा एकदा एकदम छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकता. आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती याला हलकंसं ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला असंच रोस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपण यात टाकणार आहोत अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाचा बुरादा आणि याला एकदम छान असं मिक्स करून घेणार आहोत. एका गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे की आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमवरतीच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. तर बघा, गॅसच्या मीडियम फ्लेमवर त्याला एकदम छान असं रोस्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, या प्रकारे मी याला एकदम छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याचा हलकासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे.
आणि तुम्ही बघू शकता याचा कलर किती छान असा गोल्डन झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. साईडला मी वापस तोच पॅन घेतलेला आहे. यात आपण घालणार आहोत 1 कप साखर. साखर घातल्याच्या नंतर आपल्याला याला एकदम छान असं कॅरमलाइज करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथंसुद्धा मीडियमवरतीच ठेवायची आहे आणि कंटिन्यू याला एकदम छान असं मिक्स करायचं आहे. तर बघा, या प्रकारे आपल्याला जोपर्यंत आपली साखर एकदम छान अशी मेल्ट होत नाही तोपर्यंत त्याला या प्रकारे मिक्स करत राहायचं आहे. तर बघा, आपली साखर एकदम छान अशी मेल्ट झालेली आहे. आता आपण यात घालणार आहोत 1 कप दूध. दूध घातल्याच्या नंतर आपल्याला याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, गॅसच्या मीडियम फ्लेमवर त्याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, गॅसच्या मीडियम फ्लेमवर त्याला एकदम छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपली साखर एकदम छान अशी मेल्ट झालेली आहे. आता आपण यात घालणार आहोत 1 चमचा लिंबूचा रस. लिंबूचा रस घातल्याच्या नंतर आपण याला एकदम छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान अशी मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा, आपल्या दुधाचा कलर हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम मीडियमवरतीच ठेवणार आहोत आणि याला एकदम छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, हे छान असं मिक्स झाल्याच्या नंतर आपण यात परत 1 चमचा लेमन ज्यूस घालणार आहोत आणि याला वापस एकदम छान असं मिक्स करून घेऊ. तर बघा, आपण जे ड्राय रोस्ट करून घेतलं होतं आता आपण याला हलकंसं ग्राइंड करून घेणार आहोत. तर बघा, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यात आपल्याला हे सर्व मिश्रण घालायचं आहे आणि हलकंसं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान असं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता आपण जे मिश्रण ग्राइंड करून घेतलेलं आहे ते आता आपल्याला यात टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे आणि याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, गॅसच्या मीडियम फ्लेमवरती याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, या प्रकारे मी याला एकदम छान असे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यात घालणार आहोत 1 कप साखर. साखर घातल्याच्या नंतर आपण याला पुन्हा एकदा एकदम छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, या प्रकारे आपल्याला एकदम छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपली साखर मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला याच अशीच प्रोसेस करत राहायचं आहे. तर बघा थोड्याच टायमात आपली साखर एकदम छान अशी मेल्ट झालेली आहे आणि आपलं मिश्रण एकदम ड्राय बनवून रेडी झालेलं आहे. आता तर बघा मी इथे एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे आणि या प्रकारे आपल्याला ज्या पण शेपमध्ये केक बनवायचा आहे त्या शेपमध्ये आपण याला बनवून घेऊ. तर बघा या प्रकारे मी याला सिलेंडरवाले शेपमध्ये बनवून घेतलेला आहे. तर बघा आपल्या केकला किती छान असा शेप आलेला आहे. आता आपण चाकूच्या मदतीने याला एकदम छान असं कट करून घेऊ. तर बघा आपला केक एकदम छान असा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती जास्त हा टॅम्पटिंग बनवून रेडी झालेला आहे आणि एकदम सॉफ्ट आणि दाणेदार बनवून रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा.